रस्त्याच्या मध्यभागीच खड्ड्यांचा जलसमुद्र, नागरिक त्रस्त, प्रशासन गप्प. हिवरखेडच्या बागीचा प्लॉट परिसरात चिखलाचा चिखल, पक्क्या रस्त्यांसाठी नागरिकांचा आवाज. पहिल्या पावसातच रस्ता झाला बंद, हिवरखेडच्या नागरिकांचा संताप. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्याच्या हिवरखेड येथील वॉर्ड क्रमांक 1 मधील बागीचा प्लॉट परिसरात अजूनही पक्क्या रस्त्याची सुविधा नसल्यामुळं स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः पहिल्या पावसातच या कच्च्या रस्त्यावर पाणी साचून चिखल झाले असून नागरिकांचं येणं जाणं अवघड झालंय. या भागात शाळेत जाणारी मुले, ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांना विशेष अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनानं अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नाही. यामुळे संतप्त नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीनं पक्क्या रस्त्याची मागणी केली आहे. आमच्या मुलांना शाळेत जायला त्रास होतोय. पावसातून चिखलात चालत नेणं धोकादायक आहे. प्रशासनानं लवकरात लवकर पक्क्या रस्त्याचं काम हाती घ्यावं अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे संपूर्ण परिसर जलमय झाला असून बागीचा प्लॉटचा मार्ग पूर्णतः बंद झालाय. येथील नागरिकांनी प्रशासनाकडून या समस्येची मागणी केली आहे.
हिवरखेड नगर परिषद अंतर्गत हे बगीचा प्लॉटचा एरिया आहे आणि 5 ते 6 गल्ल्या या ठिकाणी आहेत. नगर परिषद प्रशासनाचं अत्यंत दुर्लक्ष या एरियाकडे नेहमी होताना दिसतो. भर प्रत्येक पावसाळ्यात हीच परिस्थिती तुम्हाला मिळेल. हे पहा, स्थानिक नागरिक या ठिकाणी आहेत आणि हा पुरी गल्ली, हीच गल्ली नाही, अजून आसपासच्या सर्व गल्ल्या अशाच किचडाने भरलेल्या आहेत. या ठिकाणी मला असं बोलायचं आहे की नगर परिषदनं या ठिकाणी मुरुम टाकावे किंवा आम्हाला पक्के रस्ते या ठिकाणी द्यावे. वार्ड क्रमांक 1 मध्ये हा पूर्ण एरिया येतो, परंतु नगर परिषद प्रशासनाचा पूर्ण दुर्लक्ष या ठिकाणी आहे. स्थानिक नागरिकांची सुद्धा हीच मागणी आहे की अशी परिस्थिती राहिली तर पूर्ण 4 महिने चालणे सुद्धा कठीण होईल आणि काहीतरी अपघात वगैरे सुद्धा होऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर नियोजन स्थानिक नगर परिषद प्रशासनाने करायला पाहिजे.